काकांच्या जवळचे, ज्याला आपण घरभेदी म्हणतो, अशी घरभेदी फुटून म्हणजे आदेशाची सुद्धा पायमल्ली या निलेश पाटलांनी केली. एवढी मस्ती निलेश पाटलाला कुठनं आली? किती मोठा माल या निलेश पाटलाला भेटला. माज आणि मस्ती काय असते, या मस्तीबल भूमिकेतून जर अधिकारी वागत असतील तर त्या अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही. आणि त्या घोटाळ्यामध्ये मास्टर माइंड म्हणून आपल्या उत्तर सोलापूरचा तहसीलदार निलेश पाटील घावलेला आहे. राहून निधीच्या बाबतीमध्ये जिल्ह्यात एक नंबरचा आमदार असेल हे मात्र निश्चितपणानं आज तुम्हाला सांगतो. आणि मग अनगरकर टू अकलूज वाया बारामती अशा पद्धतीचं. आणि मग त्या निलेश पाटलाची आता सुट्टी नाही, लक्षात ठेवा. हा सोलापूर जिल्हा पाहिल, हा उत्तर सोलापूर बघल, हा सोलापूर जिल्हा बघल, उभा महाराष्ट्र बघल. निलेश पाटलाची बदली नाही काका. जेल की सलाखों उन्हीं की राह देख रहे हैं. निलेश पाटलाची जागा ही जेलमध्ये असेल.
काल मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांची आमदारपदी निवड होऊन दणदणीत विजय संपादन केल्यानं उत्तर सोलापूर तालुक्यातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं प्रथमच वडाळा या ठिकाणी आमदार राजू खरे यांचं जाहीर नागरी सत्काराचं आयोजन केलं गेलं. यावेळी आमदार राजू खरे यांचं जंगी स्वागत करत कार्यक्रम ठिकाणी भव्य नागरी सत्कार समारंभ उत्साहात संपन्न झाला. तर या सत्काराला उत्तर देत आमदार राजू खरे यांनी म्हणाले की उत्तर सोलापूर तालुक्यात 100 कोटींचा जमीन घोटाळा झालाय, त्या संबंधित विविध कागदपत्र माझ्याकडे असल्याचं सांगितलंय. तर एवढंच नाही तर तहसीलदार यांची बदली न करता घरी कसे बसेल याबाबतीत मी पावलं उचलून जेलची हवा खायला लावणार असल्याचं स्पष्ट सांगितलंय. एवढ्यावरच न थांबता या घोटाळ्याचा मास्टरमाइंड असलेल्या तहसीलदारनं माजी आमदार राजन पाटील यांच्या मुलाच्या नावानं भूखंड लावत मोक्याच्या जमिनी घशात घातल्याचा आरोपही आमदार राजू खरे यांनी केलाय. माझ्या आमदारकीच्या कारकिर्दीत जिल्ह्यातील सर्वात जास्त विकास निधी खेचून आणणारा आमदार म्हणून ओळख निर्माण करणार असल्याचं सांगितलं होतं. यामुळे उत्तर तालुक्यातील गावांना विकास निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही देखील यावेळी देण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, वडाळा गावचे सरपंच तथा बाजार समितीचे संचालक जितेंद्र साठे, उपसभापती जितेंद्र शीलवंत, तालुकाध्यक्ष प्रल्हाद काशीद, ग्रामपंचायत सदस्य मनोज साठे, उपसरपंच अनिल माळी, नानजगावचे ग्रामपंचायत सदस्य दीपक अंधारे, अण्णा मारतंडे, नासिर जागीरदार, शरद माने, नागेश पवार, भाऊसाहेब लामकाने, दारफळ गावचे सरपंच भारत माळी, कळमणगावचे भुजंगराव लंबे, संजय लंबे, आकाश गजघाटे, मेजर यासह आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज उत्तर सोलापूर तालुक्याच्या वतीनं आदरणीय ज्येष्ठ नेते बळीराम काका साठे, यांनी ठरवलं की आज वडाळ्यामध्ये मी आमदार म्हणून निवडून आल्यामुळं तालुक्याच्या वतीनं सत्कार करायचा आणि तो सत्कार सोहळा आज या भागामध्ये पार पडत आहे. हा सत्कार सोहळा खऱ्या अर्थानं माझ्यापेक्षा काकांसाठी फार महत्त्वाचा आहे. काकांच्या जवळचे, ज्याला आपण घरभेदी म्हणतो, अशी घरभेदी फुटून काकांना पूर्ण घेरण्याची तयारी केलेली होती. आणि मग उमेदवार जाहीर झालेला होता. एक दिवस शेवटची संधी होती. उद्या 3 वाजता मुदत संपणार होती आणि आदल्या दिवशी म्हणजे एकच दिवस आमच्या हातात होता. काका तडक बारामतीला गेले, कारण उमेदवार जो जाहीर झालेला होता तो माजी आमदार कदम यांची कन्या होती. आमचा काही मुलीला विरोध नव्हता, कारण मी 2 मुलीचा बाप आहे. आम्ही स्त्री जातीचा सन्मान करणारी माणसं. परंतु तालुक्याचं राजकारण वेगळं होतं. एक मॅच फिक्सिंग पद्धतीची ती निवडणूक होणार होती. आणि मग अनगरकर टू अकलूज वाया बारामती अशा पद्धतीचा ते प्रवास झालेला होता आणि त्यातून ती निर्माण झालेली उमेदवारी होती. त्याच्यामध्ये उत्तर सोलापूरमध्ये भयानक अशा पद्धतीनं काकांना घेरलेलं होतं. मोहोळमध्ये आपली नौका तशी पार झालेली होती. यशवंत मानेला 56,000 मतं ही मोहोळ मतदारसंघामध्ये पडली आणि उत्तर सोलापूरमध्ये त्यांनी सर्वात जास्त पैशाचा बडीमारा केला. त्यांनी खऱ्या अर्थानं पैसा कुठं वाटला होता तर उत्तरमध्ये 24 गावामध्ये आणि पंढरपूरच्या 17 गावामध्ये बेसुमार पैसा, म्हणजे गिनती नव्हती. आणि एकही रुपया न देता माझ्यासारखा कार्यकर्ता या निवडणुकीला सामोरे जात होता. काही अधिकारी त्यांनी आणून ठेवलेले आहेत. मग राठोड बोलले, बापू तुम्ही बोलला, माज आणि मस्ती काय असती या मस्तीबल भूमिकेतून जर अधिकारी वागत असतील तर त्या अधिकाऱ्याची गय केली जाणार नाही. तो अधिकारी त्याच्या पदाची गरिमा त्यांनी राखली पाहिजे. शासनाच्या 2-2 लाख रुपयाच्या पगारी तुम्ही घेता, हा जनतेच्या खिशातला पैसा आणि जनतेची जर तुम्ही प्रतारणा करत असाल तर तुमचा माज आणि मस्ती उतरायला वेळ लागणार नाही. कुणी असेल तो तहसीलदार, तहसीलदारांना नीट वागलं पाहिजे, तालुक्यातल्या जनतेला नीट उत्तरं दिली पाहिजे. परंतु नागरिकाला न भेटणं, पदाधिकाऱ्याला उद्धट बोलणं हे चालणार नाही. काका, बरेच दिवस झाले, महिना दीड महिन्यापासून, 2 महिन्यापासून मी हे ऐकतोय. 3-4 महिन्यापूर्वी आपण आमदार झालो, आपले बी हात मजबूत आहेत आणि मजबूत होतो म्हणूनच आपला विजय झाला. परंतु तहसीलदार, तुम्हाला माहितीसाठी सांगतो काका, माझ्याकडे एक फाईल आली, जवळजवळ आपल्या मतदारसंघामध्ये 100 कोटी रुपयाचा एक घोटाळा झाला आहे आणि त्या घोटाळ्यामध्ये मास्टर माइंड म्हणून आपल्या उत्तर सोलापूरचा तहसीलदार निलेश पाटील घावलेला आहे. आणि निश्चितपणाने मी काका सांगतो, आता तुम्ही बदली करा असं म्हणू नका, तो घरी कसा जातोय हे तुम्ही बघा. तब्बल 100 कोटी रुपयाचा घोटाळा आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये आणि विशेष करून उत्तरमध्ये झाला आणि त्याची कागदपत्र माझ्याकडे आली. मी गेले महिना झाले त्या कागदपत्राचा अभ्यास केला. कलेक्टर असतील, विभागीय आयुक्त असतील, मंत्रालयात आम्ही कोळून पेलेलो आहे. याला मंत्रालयाच्या पायऱ्या माहीत नसतील निलेश पाटलाला. आणि मग 100 कोटी रुपयाचा जमिनीचा घोटाळा हा उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये झाला आणि या घोटाळ्याचा मास्टर माइंड हा निलेश पाटील आणि उत्तर सोलापूर महसूल कार्यालयामधील 2 कर्मचारी. आणि मग लवकरच सर्व पुराव्याच्या आधारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा, एकनाथरावजी शिंदेसाहेब, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या चौघांनाही मी भेटून उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये घडलेल्या या 100 कोटी रुपयाच्या जमीन घोटाळ्याची कागदपत्र देऊन ज्या मोठ्या धेंड्याने ह्या जमिनी घेतल्या, ज्यांच्यासाठी ह्या जमिनी दिल्या होत्या, 1992ला त्या जमिनीचं वाटप झालं आणि 92ला वाटप झालेल्या जमिनी त्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी मंगळवेढा तालुक्यामध्ये त्यांना दिल्या होत्या. त्या मंगळवेढा तालुक्यामध्ये त्या जमिनी त्यांनी विकल्या आणि आपापल्या गावी जमिनी करून राहिले. त्या शेतकऱ्यांना पुन्हा उत्तर सोलापूरमध्ये जमिनी देण्यात आल्या आणि त्या जमिनी या सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला अनगर माहीत असेल की अनगरच्या माजी आमदाराच्या दोन्ही मुलाच्या नावानं आणि अनेक बड्या नेत्याच्या नावानं किमान 400 ते 500 एकर जमिनी रोडच्या कडेच्या अत्यंत मोक्याच्या, मग राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 असेल, हा आपला विजापूरला जाणारा रस्ता असेल, सोलापूरला जाणारा रस्ता असेल, ह्या रस्त्याच्या अगदी नजीकच्या असणाऱ्या 20-20 30-30 एकरच्या जमिनी आणि या जमिनीचे पेपर यांच्या नावानं 7-12चे उतारे काका माझ्या हाती लागले. आणि हे सगळं करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तुमच्या उत्तरचा तहसीलदार निलेश पाटील यांनी केलेलं आहे. आणि मग त्या निलेश पाटलाची आता सुट्टी नाही, लक्षात ठेवा. हा सोलापूर जिल्हा पाहिल, हा उत्तर सोलापूर बघेल, हा सोलापूर जिल्हा बघेल, उभा महाराष्ट्र बघेल. निलेश पाटलाची बदली नाही काका. जेल की सलाखों उन्हीं की राह देख रहे हैं. निलेश पाटलाची जागा ही जेलमध्ये असेल आणि त्याची गाठ हे आमदार राजू खरे बरोबर एवढं लक्षात ठेवा. बाबासाहेबांचं संविधान सांभाळणारे आम्ही माणसं. 500-500 एकरच्या जमिनी या मोठ्या धंड्याच्या कशा कशा काय घासल्या तुम्ही? आणि या संदर्भामध्ये विभागीय आयुक्तांचं पत्र आहे की ह्या जमिनी वाटप करू नका. जर विभागीय आयुक्त सौरभ राव हे पत्र देत आहेत कलेक्टरला आणि तहसीलदारला की ह्या जमिनी वाटप करू नका, त्यांच्या आदेशाला केराची टोपरी दाखवून या तुमच्या महाशयांनी निलेश पाटलांनी त्या जमिनीचे खरेदी खत करून 7-12चे उतारे त्यांच्या नावे लावले. म्हणजे आदेशाची सुद्धा पायमल्ली या निलेश पाटलांनी केली. एवढी मस्ती निलेश पाटलाला कुठनं आली? किती मोठा माल या निलेश पाटलाला भेटला. त्या मालाची आता गिनती करण्याची वेळ आलेली आहे आणि ती निश्चितपणाने केली जाईल. कार्यकर्त्याला या सत्काराच्या निमित्ताने मी आश्वस्त करतो, तहसीलदारची काळजी तुम्ही सोडून द्या, मी आणि सरकार पाहिल त्याचा कसा बंदोबस्त करायचा, त्याला कुठं घालवायचं ते मी घालवेन, तुम्ही काळजी करू नका. राहिला विषय विकासाचा, विकासाच्या बाबतीमध्ये मी एवढंच कार्यकर्त्याला आश्वस्त करीन की मोहोळ हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वरचं असणारे शहर हे अत्यंत सुंदर शहर म्हणून उद्या उदयास येईल आणि त्या शहराचा विकास आराखडा तब्बल 3000 कोटीच्या विकास आराखड्याला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ताबडतोब मान्यता देऊन आता ते शहर नवीन कात टाकण्याचं काम करेल, नवं मोहोळ शहर म्हणून उदयास येईल आणि बघता बघता येत्या 4-5 वर्षामध्ये मोहोळचा चेहरा मोहरा बदललेला असेल. सोलापूर जिल्ह्यातलं एक सुंदर शहर म्हणून मोहोळ शहराकडे बघितलं जाईल. हे काम मी आमदार असताना होतं, याचा सर्वात जास्त आनंद आहे. आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण जेवढ्या कार्यकर्त्यांनी कष्ट घेतलं प्रत्येकाला त्याचा प्रत्यय येईल की काकाच्या नेतृत्वाखाली उत्तर सोलापूर तालुक्यात झपाट्याने विकास झालेला तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये दिसेल.
आपण जे काम केलं, काका मागा म्हणाले माने असेल, कदम असेल, ढोबळे असेल, यांच्यापेक्षा खरे उजवे निघाले. काका निश्चितपणाने मी तुम्हाला आज सांगतो, येणाऱ्या काळामध्ये आपण जे जे या उत्तर सोलापूर तालुक्यासाठी सांगताल, सरकार कुणाचंही असू द्या, पण सरकारमध्ये बसलेली जी माणसं आहेत ती आमचे आहेत, ती आपली माणसं आहेत, ती आपले मित्र परिवार आहे. त्यामुळे काका चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही. निश्चितपणानं माझ्या कालखंडामध्ये या मतदारसंघामध्ये आतापर्यंत जेवढा निधी आला नाही, हा मतदारसंघ 2009ला राखीव झाला. माझ्या अगोदर 3 आमदार आपण निवडून दिले. लोक म्हणतात अनगरकरांनी निवडून दिले, पण नेहमी अनगरकरांनी वडाळ्याला बाजूला ठेवण्याचं काम केलं. निवडणुकीत फक्त काका लागायचे आणि 5 वर्ष मात्र सर्वात जास्त निधी तिकडे जायचा. आता मात्र चित्र उलट आहे काका, तिकडे निधी नावाची चीज तुम्हाला बघायला मिळणार नाही. माझ्या कालखंडामध्ये सूत्र ही तुमच्या वडाळा साईडला आलेली आहेत, तर कधी कधी नीती सुद्धा खेळ करते. आणि ह्याच पवार साहेबांना हे बघायला मिळालं की मोहोळचा आमदार नेहमी अनगरकर ठरवायचे, या मात्र हे वेळेला मात्र मोहोळचा आमदार ठरवण्याचा सर्वात जास्त भूमिका ही वडाळ्यांनी पार पडली. म्हणजे जाता जाता या वयात सुद्धा पवार साहेबांना आणि आपल्याला एक आनंद मिळाला की बाबा नाही, आमदार निवडून आणण्याचं कसब काकांच्या अंगी होतं, म्हणूनच राजू खरेचा विजय झाला. सोलापूर तालुक्यासाठी मी वेळ द्यावा, निश्चितपणानं देईन. बाबा 10 दिवसातला एक दिवस मी तुम्हाला देईन, म्हणजे महिन्यात कमीत कमी 3 ते 4 दिवस हे उत्तर सोलापूर तालुक्यासाठी देईन. 3 दिवस मला मोहोळसाठी द्यावे लागतील, 2 दिवस पंढरपूरला देईन आणि राहिलेले 15 दिवस तरी बाबा मला मंत्रालयात थांबू द्या, कारण मला निधी आणावा लागेल. मी या सभेतनं तुम्हाला जाहीर करतो की 2009ला हा मतदारसंघ राखीव झाला, 2024ला म्हणजे आतापर्यंत 9, 14, 19 आणि 24 4 निवडणुका झाल्या. 3 निवडणुकीचा निधी बघा तुम्ही आणि 24 ते 29 मधल्या निवडणुकीमधला या 5 वर्षातल्या निधीचा आकडा बघा, तुम्हाला निश्चितपणानं समजा लोक सत्तेसाठी नेत्याबरोबर जातात. मी विरोधी राहून निधीच्या बाबतीमध्ये जिल्ह्यात 1 नंबरचा आमदार असेल हे मात्र निश्चितपणानं आज तुम्हाला सांगतो.
आपण मला बोलवलात, माझा सत्कार केलात. या सत्काराला उत्तर देताना एवढं मात्र नक्कीच सांगेन की जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यकर्ता शेवटपर्यंत आमदार म्हणून कधीही डोक्यामध्ये हवा जाऊ देणार नाही. सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून येणाऱ्या 5 वर्षामध्ये या मोहोळ मतदारसंघाची, उत्तर सोलापूर तालुक्याची सेवा करीन आणि सेवेत कुठेही मी कमी पडणार नाही, असा शब्द मी आपल्याला देतो आणि एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.